माजी आमदार mahadevrao mahadik यांची gokul वरील सत्ता खालसा करण्यासाठी ज्यांना काँग्रेस नेते आमदार satej patil व मंत्री hasan mushrif यांनी एकत्र आणले, तेच नेते आता या दोघांना कोंडीत पकडण्याच्या प्रयत्नात आहेत. गोकुळचे अध्यक्ष arun dongale यांनी नेत्यांनी सांगूनही राजीनामा न देण्यावर घेतलेली भूमिका ही त्याची पहिली पायरी असून प्रत्यक्ष संघाच्या निवडणुकीत विधानसभा आणि लोकसभेतील उट्टे काढले जाणार आहेत. त्यात पालकमंत्री prakash abitkar, आमदार चंद्रदीप नरके, माजी खासदार प्राध्यापक sanjay mandlik हे निर्णायक भूमिकेत असतील. गेल्या वर्षी झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत काँग्रेस नेते आमदार satej patil यांनी ज्यांनी gokul मध्ये त्यांना साथ दिली त्यांनाच शह देण्याचा प्रयत्न केला. त्यात पहिला धक्का माजी खासदार प्राध्यापक sanjay mandlik यांना बसला. ज्या मंडलिकांना 2019च्या निवडणुकीत पक्षाच्या विरोधात जाऊन पाटील यांनी आमचं ठरलंय म्हणत निवडून आणले, त्यांच्याच विरोधात 2024 मध्ये रान उठवून त्यांचा पराभव केला. त्यात मंत्री मुश्रीफ यांची भूमिकाही महत्त्वाची ठरली. प्राध्यापक मंडलिक यांना gokul पेक्षा लोकसभा महत्त्वाची होती, पण पराभवामुळे ते नाराज आहेत. त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत पाटील यांनी पालकमंत्री आबिटकर, आमदार नरके, माजी आमदार राजेश पाटील, डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या विरोधात उघड भूमिका घेतली. विधानसभेत आबिटकर, नरके यांचा विजय झाला, पण gokul मध्ये ज्यांना आपण पाहिजे होतो त्यांनी विधानसभेत धोका दिल्याचा राग या सर्वांना आहे. त्यामुळेच मंत्रिपदावर निवड झाल्यानंतर आबिटकर यांनी स्वागताची मिरवणूक सोडून थेट बावडा येथील राजाराम कारखाना गाठून माजी आमदार mahadevrao mahadik यांची भेट घेतली. त्याचवेळी आबिटकर यांनी एक प्रकारे इशारा दिला होता. आता डोंगळे यांच्या भूमिकेने त्यांच्यासह लोकसभा, विधानसभा निवडणुकीत पाटील यांनी ज्यांना शह दिला त्यांच्या gokul मधील भूमिकेला बळ मिळाले आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.